सो गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात. आज आहे रविवार. सकाळीच पप्पा गेले देवळामध्ये. जसं काल तुम्हाला सांगितलं होतं, मंदिरात जाऊन देवीचा कौल घ्यायचा आहे, आज राखण द्यायची आहे. तर त्यासाठी सकाळी पप्पा देवळात गेले आहे, त्यांना मी सोडून आलो देवळामध्ये. पण जी काल परिस्थिती पावसाची ती सेम आहे. काल रात्रभर एवढा पाऊस पडतोय, धो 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 पाऊस पडलाय रात्रभर. झोपायला गेलो तर नुसता आपला एवढा पावसाचा आवाज होता की भीती वाटत होती, कारण की आपल्याला सवय नसते मुंबईला राहून एवढा पाऊस बघायची, पण गावी ते नॉर्मल आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठी सगळं मस्त झालंय. आणि हे बघा, काल सगळं ते पाला होता तो सगळा एक साईडला करून ठेवलाय. आता इथे इथे ठेवलाय, परत इथे ठेवलाय, परत थोडा इथे ठेवलाय. सगळा एक साईडला करून ठेवून सगळं क्लीन करून टाकलंय. तो आता तो पाला सगळा घेऊन इकडे आम्ही डंप करून टाकू. आता काका आणि काकी पण पोहोचले चिपळूणपर्यंत. काकाचा फोन आला होता. इथे लकीली ना मध्ये मध्ये वायफाय येतात. वायफाय आम्ही गाडी लावला आहे, पण कसं नेटवर्कचा इश्यू असला कारणाने मध्ये मध्ये तो पकडतो. सकाळी काकाचा मिस कॉल होता तर व्हॉट्सअप कॉलवर, तो त्याला विचारलं तर तो बोलला की मी इथपर्यंत आलो आहे, खायला काय हवं आहे का? तर सांगितलं भाय वडापाव घेऊन ये, भूक लागली आहे. एक तर काल पण डबा खाल्ला होता, प्रॉपर जेवण नव्हतं, तर म्हटलं काहीतरी खायला घेऊन ये. तोपर्यंत पप्पा पण येतील काका काकी येईपर्यंत. आणि जर ते आलेच लवकर काका आणि काकी आणि पप्पा अजून आले नसतील तर मी त्यांना परत घ्यायला जाईन आणि तुम्हाला तिकडचं पण वातावरण दाखवेन की आमचं गाव कसं आहे. गावचं ते मेन देऊळ आहे, जुनाट आहे एकदम. बघा, एकदम मोठं असं बांधलेलं नाही, जुनं देऊळ आहे. तर कवळारू घर असतं ना आपलं तसं. तर तुम्हाला ते दाखवेन मी, बघू. हा रात्री आम्ही असं लावून घेतला होता बघा, हा होता झुला. ते साईडला ते ठेवलंय कारण का कापड ठेवलंय, कारण का पाऊस आहे ना, त्याची झार पडत होती त्याच्यावर, मग ते खराब नको होते म्हणून ठेवलंय. हॅलो, सो आता मस्तपैकी अंघोळ करून फ्रेश झालोय आणि लकीली पाऊस पण थांबलाय. हे बघा मस्त उजाडला आता, असं ऊन आलंय बघा. सो मस्त ऊन आलंय आणि आता जरा बरं वाटतंय जरा. म्हणजे कसं ना, असं पाऊस पाऊस कुठे बाहेर जाता येत नाही मग घरातून, गावी पाऊस पडत राहिला तर. आणि मग फक्त घरात राहून किती तुम्ही टाइमपास करणार ना घरात बसून तरी. एक ह्या खोलीत आणि दुसरं त्या खोलीत एवढं जाऊ शकतात. आणि बोलणार तरी किती माणसासोबत. एकतर आम्ही आहोत पण सध्या तरी मी आणि पप्पाच. आणि त्या काकी तुम्हाला जे बोललो होतो त्या काकी आता आल्यात.
हे बघ, काकी पण सकाळ सकाळी आल्या आहेत आणि काम करायला चालू केलंय. हे आपल्या काकी आम्ही गावी आल्यावर आवर्जून फोन केल्यावर येतात आम्हाला मदत करायला. इकडेच जवळच राहतात येगाव गावी. सो त्यांना फोन केला की ते लोक ते आम्हाला येतात हेल्प करायला शिमग्यामध्ये किंवा आम्ही असं तर पण ते येतात म्हणून बरं होतं, कारण की आम्हाला पण थोडा हातभार लागतो कामामध्ये आणि सोयीस्कर पडतं बाकीची कामं करायला. ते सकाळी पहिल्या गाडीने आले, एसटीने, पहिल्या एसटीने आले ते. आणि आता नंतरचं काम आवरल्यावर काका किंवा मी त्यांना जाऊन सोडून येऊ. हॅलोज, तो ज्याची वाट बघत होतो तो आलाय काका माझा. येताना वडापाव घेऊन आलेला आमच्यासाठी मस्तपैकी. येताना वडापाव घेऊन आला होता, मी खाल्ले दोन. आता आम्ही चाललोय पप्पांना आणायला देवळात. सो ही आहे वाट जी मी काल बोलत होतो तुम्हाला दुसरी. हे बघा, घराच्या, हे माझं वरती घर आहे इथे, हे इथे घर आणि घराच्या खाली अशी नदी वाहते, विहीर आहे. हा कसा मोठा बेडूक आहे. ही विहीर आहे, ही एक विहीर आहे आणि एक तिथे एक विहीर आहे, ती बघा, ती एक विहीर आहे. तर लहानपणी ना आम्ही जेव्हा आजी आणि आजोबा माझ्या गावी असायचे ना, तेव्हा आम्हाला आठवत आहे अजून पण, ह्या विहिरीवरून आजी अशी उभी राहून पाणी काढायची आणि डोक्यावर कळशी घेऊन आम्ही या वाटे असं वरती जायचो. तेव्हाचं घर बघाल ना तुम्ही, एकदम पडीक साधं घर होतं, असं काही नव्हतं, रूम नव्हता काय नाही, एक साधी रूम फक्त, एक बाथरूम. पण तेव्हाचं पण मजा वेगळी होती. तेव्हा खरं पाणी वाहते, पाणी पुढे गेलंय. असं काय असं वाट आहे, असे छोटे छोटे झरे लागतात. मग ज्यांना आणायला जाणार होतो ते आले पण. हे असं आमचं गावात एकच दुकान आहे, आमच्याच दादांचं आहे, यशवंत दादांचं, आणि एक चिक्की आहे. हे हनुमानचं मंदिर इकडे. मी इथे गाडी पार्क केली आहे. सो मला जायचं होतं परत, पण मी जवळच गाडी पार्क केली होती, म्हणजे वरती जायला नको परत. स्वतः मी स्वर्ग सुख. वा, किती पाणी भरलंय नदीमध्ये. आणि असा पूल बांधलाय दुसऱ्या गावात जाण्यासाठी आणि ते पाणीतून खाली सोडलंय. म्हणजे तीच नदी आहे जी आपल्या घरासमोरून जी वाहते ना, हे तेच पाणी मग पुढे दुसऱ्या गावात असं त्या साईडनी सोडलेलं आहे.
काका, पप्पा आणि मी. सो आता पप्पा आलेत देवळातून देवीला कौल लावून. सो ते एक्झॅक्ट काय असतं तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळाने. ओके, सो मी आता आलो आहे. पावसामुळे एकदा कुठे जाता येत नाही. थोडाफार खाली गेलो होतो बाप्पांना आणायला खरं तर, पण बाप्पाच स्वतः चालत आले, कारण की इथे एक तर नेटवर्क नाही आहे, सो कोणाला कॉन्टॅक्ट करता येत नाही. मी अंदाजाने गेलो होतो, पण लवकर झालं काम देवळात आणि ते खाली येऊन आमच्या दादांच्या दुकानात इथे बसले होते. सो कौल लावलाय देवीला. सो देवीला कौल लावणं म्हणजे आज राखण आहे देवीची. कोणाची परवानगी घ्यावी लागते की मी राखण देऊ शकतो की नाही. त्यासाठी गावातले सर्व मंडळी ज्यांच्या ज्यांच्या घरी राखण असते ते सकाळी देवळात जातात. गुरव जे देवाशी बोलतात, देवाशी कम्युनिकेशन करतात, एक थ्रू आपण देवाशी बोलतो. तर कळी लावतात, पाकळी असते ना आपली, कळी लावतात आणि ती जी कळी जी उत्तर देईल त्या उत्तराप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. तर तेच आज होतं. पप्पा आज गेले होते कळी लावायला आणि कौल लागला आमच्या बाजूनी. आम्हाला परवानगी मिळाली राखणाची. सो आज संध्याकाळी गुरवच येणार, आम्ही आमची राखण स्वतः देऊ शकत नाही. मी आणि काका निघालो आहे नांदगाव. ते वागळे येतात म्हणून जाळी आणि ते लिकेज होतं म्हणून प्लॅस्टिक आणायला. काका बोलत चल जाऊया. सो निघालोय. असं पण काय बसून काय काम नव्हतं, तर म्हटलं जाऊ, तेवढंच नेटवर्क आलं तर व्हिडिओ अपलोड होईल. येऊ दे पाटी. आलोय आता हार्डवेअर स्टोअरमध्ये. मगाशी निघालो होतो काकासोबत. ते वाघळे आणि पाणी झिरपतं ना, त्यासाठी काहीतरी तोडगासाठी इथे आलोय.
तो भेटला की दुसरा भेटला.
आपला आपला पक्या पक्या भेटला. जवळा पार्टी. काकीने जवळा बनवला मस्त आहे की.
हा, दुसरी गोष्ट देवळामध्ये असं घडलं.
बोला. चला तर मग तुम्हाला मी एक थोडक्यात माझ्या घराची तुम्हाला एक टूर देतो. तुम्हाला सांगतो हे घर कसं आहे आणि काय काय आहे. सो असं एक हे एक बॅकस्पेस आहे आणि पडवीसारखं आम्ही बनवलं आहे, जिथे आम्ही चूल वगैरे मांडले, एक नळ काढला आहे. इन फ्युचर कधी सगळेजण एकत्र आलो तर असं चुलीवर असं जेवणचा विचार आला, तसा बेत झाला तर इथे चूल मांडून मस्तपैकी जेवण करायचं. एक नळ पण काढलाय की ही ती जरा पाईप बीपला पाणी बिणी मारायला तिथून पाणी घेता येईल. त्यानंतर असं एक मोठा असा स्पेस ठेवला आहे आम्ही खेळायला वगैरे लहान मुलांना. असं जे लादी दिसतात ना तुम्हाला, आमचं जे जुनं घर आम्ही जे मोडून नवीन केलं ना, तेच लादी आम्ही यूज केलं आहे. म्हणजे जे ज्या गोष्टी जुन्या घरातून उपयोगी करू शकलो असतो ते ते घर आम्ही ते त्या गोष्टी आम्ही उपयोगी केल्या.
आता तिकडे होत आहे काय जागा?
राखण. राखण ही एक कोकणातली परंपरा आहे जी कोकणी माणूस आवडीने जपतो. मिरग नक्षत्र लागल्यानंतर राखण द्यायला सुरुवात होते. राखण ही त्या वास्तूच्या जागेवाल्याला दिली जाते. राखण देण्याचा हेतू एवढाच की माझ्या कुटुंबामध्ये सगळं नीट होऊ दे, काही त्रास अडचण नको येऊ दे आणि सगळं काही माझं धंदा पाणी जॉब जे आहे ते सगळं सुखसमृद्धीने लाभू दे आणि जर काही अडचण वगैरे असेल ती तू सांभाळून घे आणि सगळं दूर कर. त्यासाठी गाऱ्हाणं घालून आपण राखण दिली जाते.
काय बोलू?
आता जे आपण तुम्ही बघितलं ते सगळं होतं राखण्याचं, सगळी प्रथा होती जी कोकणात असते.
हा राखण आहे
तर राखण का असतो ते आमच्या गुरुवांकडून समजा.
ही
हे आमच्या गावचे गुरव आहेत,
सांग पुरण.
तर तुम्ही सांगा.
असं सांग की आपण वर्षाची राखण देतो. वर्षाची कशासाठी देतो? की आपला सांभाळ होण्यासाठी देतो. आपल्या घरच्या देवाला, गावच्या देवाला आणि आपल्या मूळ पाट्या ज्या गावात आपण आलो त्या गावच्या देवाला ही राखण द्यायची असते.
त्यासाठी आपल्या संभळासाठी.
तर आमच्या गावात ही अशी प्रथा आहे आणि गुरुवांकडूनच हे करून घेतलं जातं. त्यासाठी सकाळी पप्पा गेले होते कौल लावायला देवीजवळ की हुकूम मागत होतो आम्ही की आम्ही जे करतोय त्याची तुझी प्रथाला तुझी परवानगी आहे का. मग ते कळी लावतात देवीला, म्हणजे उजवी कळी पडली तर होकार आहे, डावी कळी पडली तर तो होकार नाही समजायचा. मग ते सगळं असतं जे आदल्या दिवशी किंवा त्याच राखण्याच्या आधी येऊन पहिला हुकूम घ्यायचा आणि मग राखण द्यायची.
हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आहे मंडे. आज आम्ही गावावरून निघतोय मुंबईसाठी. मी कालचाच ब्लॉग कंटिन्यू करतोय, कारण की काल माझ्या मोबाईलची बॅटरी झिरो झाली मोबाईलची. आणि आता आम्ही निघतोय. सकाळचे वाजले 10. पण एक मात्र मला टेन्शन आहे, गाडी काढायचं कसं ते दाखवतो तुम्हाला पुढे. चला तर मग. ह्याचं मला टेन्शन होतं, पण एवढं काय झालं नाहीये. म्हणजे माती टाकली वाटतं. काल इथे पुन्हा चिखल होता. आपली गाडी उभी आहे तिकडे, पप्पा सामान लावतायत. सो मंडळी, निघतो आम्ही सगळे आता, मी आणि पप्पा. झाला 2 दिवसाचा प्रवास गावचा राखण्यासाठी आलो होतो, ते सगळं नीट झालं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
चला मंडळी. त्यांनी माती टाकली वाटतं.
हा, माती टाकली कोणतरी.
हे नाही, ए बापरे, टायर पूर्ण आत गेला तो बघा.
पूर्ण केला सावकाश. बस गेली.
पण निघाली आपली गाडी भाई. केवढा पाऊस पडलाय आज. हे बघ, काल एवढं नव्हतं,
हो. अरे काय करायला, अरे काय करायला एवढं इथं वरती पड.
म्हणजे पाऊस किती पडलाय बघा. नदीला पाणी किती आलंय बघा. हे आता आलंय नांदगाव. नांदगाव आलंय. हे असे जी पुढे गाडी चालू आहे ना, ती वडाप होतात, वडाप त्याला इकडे गावी. तर गावी ST किती कमी असतात, टायमिंगचे ST असतात. मग ह्या वडाप आणि रिक्षा हीच सोय असते गावी आपल्याला मेन सिटीपर्यंत जाण्यासाठी, म्हणजे हायवेपर्यंत जाण्यासाठी. अजून आम्ही हायवेला लागलो नाहीये, 6 किलोमीटर बाकी आहे. असुडे फाटा आलाय आणि आता हायवेला जॉईन केला आम्ही. बरोबर आम्हाला लागलाय अर्धा तास. तर थोडा एक एक वडापाव खाऊ कुठेतरी. वातावरण असं झालंय की संध्याकाळी 6 वाजले, एकदम काळोख.
आला पाऊस.
गावात चाललेली आहे.
ह्याला वडापाव खायच्या वाटत आम्हाला खूपच जाणार वाटतं आपण बाप्पा. कुठे आहे?
पुढे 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 जरा जरा. अगं इथे, अगं.
छत्री झाली पार्टी तुम्ही. वडापाव खाऊया. एक पप्पाने सांगितलं वडापाव तर काय मला दिसला नाही कुठे. आता समोर एक दिसला मला हॉटेल. कुठे गेलं हॉटेल सार्थक? इथे वडापाव घेऊया आणि मग पुढे होऊया. वडापाव, पाऊस. चल आता निघालो इकडून वडापाव खाऊन. आता मस्त पैकी पोट भरलंय, पोटाला आराम मिळाला. खूप भूक लागली होती. तर डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ जितकं. असं वाटत होतं आज पण एक सुट्टी घ्यावी आणि राहावं गावीच, असं वातावरण होतं सकाळी. अंथरुणातून उठावंसं वाटत नव्हतं. मी आपला 8 वाजता पप्पाने उठवलं, पावसाचा आवाज ऐकला एवढा, म्हटलं झोपूया, काय निघता येणार नाही लवकर. असंच करत करत 10 वाजले. शेवटी म्हटलं बाबा चला तर निघायलाच लागेल.